इथपर्यंत येला का झोप संपली.
चला सचिन दादा चाललो हा, पोचतलास.
सचिन
<laughs> ऍक्सिडेंट.
खतरनाक पडलं.
खाली लोटांगण झालं माझं.
हे बघा.
लोटांग घोरपडा होता ना येली
हा काटे आहेत थोडे. चला इथून पलीकडे आणि तिकडून
ये ना येली.
तू काकांचे
तिकडे.
म्हणजे माका काय होता काका आता जीवात म्हणजे घोरपड.
पण जीवात ती जीवातच होती ती. अरे अशी जी चालली ना त्याच्यावरच मारली, असं जी झाली ती.
हो दोन बाजू. पहिला आमका वाटलं कुत्रो.
जीवन म्हणजे घोरपड.
नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो अमोल सावंतच्या घरी, अमोल सावंत ब्लॉग त्याच्या घरी. आणि त्याच्या तिकडे जाऊन गावी जाऊन आम्ही खुबे पकडतलो. मी असं आहे, माझ्यासोबत लकी दादा पण असत. आम्ही पुढे भेटणार आहोत लकी दादा मी ओझरावर, त्याच्या तिथे माझी गाडी ठेवेन आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे जातलो. तर चला जाऊन बघूया खुबे कसे असतात आणि कसे पकडतात ते. मी पहिल्यांदाच ते खुबे बघतले आणि पकडतले. चला तर जाऊया बघूया. तर मित्रांनो आपल्या आता लकी दादा भेटल्यात तिथे ओझरवरती आणि आपण चाललो आता अमोलच्या घरी ना, अजगणी.
अमोल अजगणी इथून जवळजवळ
आणि
30 एक किलोमीटर, म्हणजे कुडा एवढा अंतर.
30 एक किलोमीटर आहे. आपल्याला काय करायचं आहे आज? खुबे पकडायचे.
खुबे पकडायचे आहेत.
आणि पहिल्यांदाच पकडणार मी खुबे.
हा म्हणजे मी पण पहिल्यांदाच, कारण का गोड्या पाण्यातले आपल्याला कधी आपण पाहिले पण नव्हते आणि कधी खाल्ले पण नव्हते.
नाही आपल्या आता आपण अमोलला खेकडे पण घेतले आहेत, ते पण देऊया.
आणि माझे नवीन लुक पण दाखवतो.
हा अरे नवीन लुक <laughs> आत्ताच सांगणार होतो. तर जाऊया मग.
चला
ओके. तर मित्रांनो आम्ही आता आलो आहे अमोल सावंतजवळ, अमोल सावंत ब्लॉग. आणि आपण जाणार कुठे? खुबे पकडू.
आता नदीच्या मध्ये एक बेट आहे, तिकडे जायचंय, पोहत जायचंय.
अच्छा पोहोच जायचं आहे, नेणार ना मला?
हा पाठीवरच.
हां चालेल, कसा पण ने, पण ने, नाही तर ह्याच्या पाठीवर बसणार. चालेल तर जाऊया ना, चला.
होय चला. हा त्या दिवशी वादळ झालं ना मोठा.
मित्रांनो आम्ही आता चाललो खुबे पकडूक ना.
खूप आहे.
आणि पेवाचा किती लागताला आता पहिला सांग.
ते बंद झालं तुझं. नाही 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 नाही, चालू आहे.
चालू आहे, पहिल्यांदाच वापरतोय ना. पोवाचा किती लागताला?
दोन प्रवाह पार करूचे आहेत आपले छोटे.
हां जातलो ना काय परत येतलो?
होय तेव्हा होया.
चल बघूया जमता काय.
हा
ओके चल
पलीकडे
मित्रांनो हा प्रवाह पार करून जायचा आहे आपल्याला.
ओ सतू काका,
बघूया आता.
येवा
काका आहेत त्या
काका आहेत अमोलचे.
म्हणता येवा.
या बेटावर.
अमोल इथून इथून जायचं आहे, छोटा मोठा
पाणी हा बघ, हा एक ह्या छोटा, याच्या पुढे मोठा,
हे छोट आहे.
म्हणजे हो पहिलो प्रवाह.
नेतलं ना आमका.
वरतून उडी मारू होय आपण मी ऍडव्हेंचर.
हे हातीत घे.
<laughs> एवढ्या पाण्यातून जायचा, छातीवर पाणी झाला. इथून पोहत जायचं.
अरे तुका छातीभर झाला.
हा कसे यावा, थोडे थोडे वर यावा माझ्या मागसून, ते झाईक धरून धरून यावा.
हय माका हय छातीभर झाला.
लकी दादा हळू ये, जास्त नाही पाणी, असं पेवलंच ना तिथे पोचते.
तो गेला.
तो पोचलो. ये असं वर.
गोप्रो भिजवू ना.
हा गोप्रो दे.
आणखीन थंय जायचं आहे ना.
तसं सरळ गेलं की ऑटोमॅटिक पोचतील.
चल लवकर.
काय ना.
असं क्रॉस आहे हा, आपण हईला इथपर्यंत येला का झोप संपली.
चला सचिन दादा चाललो हा. पोचतलास पोचलो आरामात. तू धर हात धर. पोचलो पोचलो.
जीवात ती काय होता काका आता?
जीवातच होती ती.
जीवात म्हणजे घोरपड.
अरे अशी जी चालली ना त्याच्यावरच मारली, असं जी झाली ती
हो, पण दोन बाजू. पहिला आमका वाटलं कुत्रो.
जीवन म्हणजे घोरपड.
घोरपड
गेली ती खाली.
होते. गेली ती एकदा पाण्यात गेली तर नाही होती.
पाण्यात जात ती.
माका कोणतं समजलं नाही तू धरला.
काठी असली ना पटकन असं बाजू करून भेटणार होती.
अरे पण मी म्हटलं फटकरू आघाडी मारलं.
चला आता जाऊया अजून एक नदी पार करून ना.
पटकरून.
फटकरू विचार कसा काळ पांढरा रस्त्यावर दिसतो ते.
ते असे लांब तोंडाचे मला टोपी काय काय काढला.
हा हे
टोपी तुझ्यासाठी.
आम्ही स्पेशल मजा करू घ्यायची
हे पूर्ण बेट आहे.
हा
काय दुसऱ्या बेटावर
कोणाची गाई? काकांची.
काय हो
चला आता दुसऱ्या बेटावर. आता जुवा बेट.
हो ना.
हे बेटाचं नाव काय ते अमोल?
नाही नाही हा
बेटचं नाव काय त्या बेटाचं?
घरी टाकलं त्याच्या आम्ही ते का भाट बोलतो भाट.
हा आता भाट
घरी टाकलं ना का?
हा मग आमकाही येतात दुसऱ्या जागेवर, म्हणजे जी जागा आपल्याला माहिती नाही तिथे जायचं नाही.
आमका. हा दुसऱ्या जागेवर जरा प्रॉब्लेम होता पेवाचो, समजलं. आणि तुम्ही कसे रोजच पेवत असतास काय रे अमोल?
येस, तुम्ही आहात म्हणून आम्ही येतो.
हा
तुम्ही रोजच पेवत असतास पाण्याशिवाय पण आणि पाण्यात पण. सावकाश सावकाश, धडपडा नको.
तू बनवत असेल ना?
अमोल म्हणता पाणी कमी आ,
पूर्ण बेट दिसता
कुठलं
तरी पाणी भरपूर असतं म्हणता वरतीपर्यंत.
हे आता इथपर्यंत पाणी येतं
का बोलतो
काय बोलतो एवढे येता पाणी वरती?
एवढ्या हाईट पर्यंत. हा मग
बाबा?
भरपूर येता रे.
एवढ्या हाईटला पाणी येतं एवढ्या.
मग
आता आम्ही इथे उभे आहोत, इथून खाली जवळजवळ 12 फूट
हा
काय अधिक
खूपच.
हा पूर आला की हे बेट बुडून जातं.
12 फूट काय असं म्हणजे पूर आला की वरती पाणी येतं बोलतो अमोल.
पलीकडे बघशील तू तर झाड बाकी.
हे ह्याच्या वरती पण पाणी असतं अमोल?
आता कुठे जायचं आपल्याला?
ह्याच्या वरती पण पाणी.
हा मग एवढा पूर्ण हाईट इथून हे इकडे प्रवाह होतो.
अरे बापरे, बेकार. मित्रांनो ही गड नदी आहे जी आपल्याजवळ गेली तीच ना.
हा
आणि ह्याच्या पुढे येतात बेटा, तिथे आम्ही खुबे पकडून जातो. चला बघूया अमोल खाईन हेच थंय जायचं आत काय करी सांगू शकत नाही.
<laughs> ऍक्सिडेंट.
खतरनाक पडलं
खाली लोटांगण झालं.
हे बघा
लोटांगण. जा चप्पल घेशील ना माझा?
पिशवीतच घे.
मेलेलो
पिशी आतमध्ये टाकलाय मी.
ह्याचा पण.
हसलास ना बघा.
अरे हसलो म्हणजे
नाही मी नाही असलंय.
तो कोणतं घातले?
हसो इलो आमका, हसलो नाही,
देव बघता. हा.
हसलो नाही, हसो इलो.
हा
गुरपड्या होता ना येली
काटे आहेत थोडे. चला इथून पलीकडे आणि तिकडून
ये ना येली.
तू काकांचे
तिकडे.
म्हणजे माका धर माहिती आहे.
वाहक नाही होता.
हा चल मावा,
हात दे दो.
माझी उंची कमी हा.
पाय लागतात त्याची पण कमी हा. तर पाय लागतात आता लागल.
आता लागले, आता
लागले ना.
आता लागले, ते माझे पाय नाही लागले.
आता आपण यात दुसऱ्या बेटावर
आता इथून पलीकडे जाऊया.
आता इथून पलीकडे ती बघ सोलत,
नाही रे तिकडे जायचं आपलं.
तिथून पलीकडे का लावले डायरेक्ट?
मध्ये ते गोप्रोवर हे येतं रे,
हा मॉइश्चर.
हा ते हे याच्यावर पण आलंय.
मॉइश्चर येतं गोप्रो.
ह्याच्यातून चालायचं तुमका ह्याच्यातून चालायची सवय झाली.
हा आमका कायच वाटत नाही.
हा
आमका तिकडे जाऊ सांगितलं तरी जायचं. लहानपणापासून नदीतच ना. काय
एवढा झाला
झाला एवढाच.
काय मला घर भारी वाटतं.
हा ना.
हा
आपल्याला भय ना भीती, देवाने आपल्याला आयतं एवढी दिली आहे.
कसरत कसरत. अरे केवढा माणूस, कसले भय आणि कसल्या भीती.
हा दुसरो प्रवाह पण पार केलो इकडून एवढं.
झालो.
आता आम्ही वरच्या साईडने येलो त्यामुळे जास्त झोत नाही मिळाली.
अच्छा
तिकडून येत होतं मोठी झोत. आता बघूया इकडे काय भेटता का.
इथे भेटतले काय भेटावं.
तिकडे असतं साईडने. हा
चला तर.
आपणाला
तर मित्रांनो फायनली आम्ही आता जिथे खुबे भेटतले तिथे येऊन पोचलो. आता हे दोघा तिघांकाच माहीत खुबे कसे गावतात ते, त्यामुळे आम्ही बघूया ना आता.
होय
तर पहिलं दाखवा आधी कसे गावतात. तिथून काका तिकडून शोधतात,
कुठे मिळतात रे?
तिथेच भेटतात बोलतो.
तिकडेच पडलेले असतात.
उकाडीवर.
पाणी वरतून जात ना.
नाही बा, आता सुट्टीलाच असणार हे या दगडांमध्ये.
ना
अमोल एक तरी काढ मेला शोध, एक तरी शोध.
शोधत राहायचं आपल्याला.
आपण म्हणजे असं बघितच राहायचं. चला शोधूया, आपल्या काय त्याच्यातला ज्ञान नाही.
बघूया पुढे दिसतात का
काका, अमोल आणि राज. राज काय ओपनिंग काय हा?
तिकडे बघ.
हे हे असेच ना, म्हणजे मुळ्यासारखे बघ.
हे बघ,
अच्छा
चालतंय का? जिवंत आहे.
हा
जीवन जा बघू दाखव.
हा बघ,
हा चांगला.
हे बघ ओपनिंग केली आहे लक्की दादाने.
ओपनिंग केली आहे म्हणून माझं नाव लकी आहे, माहिती आहे.
ज्याला शोधायला आणले त्याला एक भेटला नाही अमोलला.
ज्यांना आणलं त्यांना एक पण
तो पण एक गावलो.
राजला पण भेटला, या अंड्याला एक पण नाही.
अरे माग मी लकी नाही,
राज दाखव.
राज दाखव.
मी लकी नाही.
अरे हे मोठे आहेत,
तुझ्यापेक्षा मोठे भेटतात.
हे शिनाण्यासारखे रे,
हो, शिन्यासारखं.
हा
शिनाण्यासारखेच आहेत ना
हो, पण हे कोड्या पाण्यातले.
हे. गोड्या पाण्यातले आणि ते खाऱ्या पाण्यातले. इथे तर काकांका भेटले आहेत. काका दाखवा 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 कसे असतात बघूया.
ते आता झाडीच्या साईडला येऊन पडले.
तसे झाळींका असे जाऊन अडकतले.
अच्छा काकांका बरेच गावले रे.
हो,
तिकडे ह्या साईडला भेटतले.
काकाने बरेच काढले आणि मग आम्ही आता झाडीत बिळीत बघूया.
झाळीत अडकतात.
झाडीच्या साईडला नाही ना असे उसळान पडतात.
म्हणजे जेव्हा
अच्छा म्हणजे ते अडका नसतात.
हो पायाच्या तिकडे तो तो हा
भरतीचं पाणी असतं ना,
ओके हा यो बाय काका हे गावले रे, अमोलान दाखवल्या.
हा हा चालतात.
चालतात म्हणजे.
हा म्हणजे पाण्याच्या साईडला असले तर चालत चालत पुढे जातले ना. हे का
हा हे बघ
वाळू ते कसं होतं माहितीये,
हे बघ, हा असे कडे
अशी कडे जाय.
पुराचं पाणी येतं ना एवढ्या हाईटपर्यंत पाणी येतं,
नसतात काय. काकांका पटापट दिसतात.
तिकडे असे उसळतात आणि इकडे या बेटावर येऊन पडतात.
त्या साईडला खूप भेटतले ते खाली.
ते फक्त
ते खालच्या साईडला भरपूर भेटतात
हा ह्या पट्ट्यात नशी पडतात खाली.
एरवी आपल्याला डोळ्याने शोधावे
अच्छा
इकडचं हा इकडे नदी आहे ना, इकडचे पाणी इकडे सर्व अशा लाईनीत फेकले जातात.
लागतात ते कसे चालतात ते, तेव्हा खूप कष्टाने
तिकडून येतात ते. हा
हा ह्या पट्ट्यातच जास्त पडतात.
ते आता पण इझिली मिळतात आपल्याला.
त्या साईडला वरती
हा तर काका म्हणतात ह्या पट्ट्यात असतात भरपूर. तर आता शोधूया.
हे बघ, हे बघ असे पाण्यात पुढे पुढे जातात.
काकांका पटापट दिसतं ते बा.
जास्त दिवस ह्याच्यात राहिले ना असे तर मरतच.
हे बघ, हे बघ पुढे पुढे जातात.
अरे काकांका अरे कुर्ल्याचीच पिशवी आहे ती, म्हणजे त्याच्यातून कुर्ले देतो गिरायकाला देताना.
ह्याचा वाटा हे बरं केलंस तू, कुर्ल्या द्या आणि खुबे घेऊन जा.
हा
बार्टर करतोयस, बार्टर.
एक्सचेंज वाटते.
नाही हे कुर्ल्याचीच पिशवी आहेत ते, जे ज्याच्यातून गिरायका कुर्ले देतो ना त्याच्यात पिशवी आहेत ते.
बरं
म्हणजे इथे काय रे, नाही नाही फुटकेच गावतो. चला आता पुढे शोधूया. अजून पुढे जाऊचा ना अमोल?
मोठा
भिजवलं मला थंडी वाजायला लागली.
दिसलं नाही ते
अमोल पण हे बघ साईडला, हे बघ. नाही रे कपची, हे कपचेच होत सगळे.
कपच्या
तरी पण चल अमोल शोधता, आम्ही शोधूया अमोल बरोबर. राजला बरोबर गावतो, राज बरोबर राहावं का.
एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट.
तर हे आहे रामगड, समोर रामगड ना,
कुठे पण मिळतील.
नदीच्या पलीकडे रामगड आणि रामगडची नदी आपली गड नदी. इथे भेटले, शोधू घे.
दगडात असे खड थांबलेले असते बघा.
असे पडलेले
दगडात पण असतं. हा
हे दगडाच्या कडे अडकान थांबतच ना वरती.
हा तुमका ती सवय झाली म्हणून तुमका ते पटापट दिसत.
तुमका माराय गाव ना,
हा आमका म्हारय.
मारे तुम्ही सांगा.
कधी जाऊया?
आमका फटाफट दिसतले, आमका हळूहळू
हा आमका दिसणारच नाही.
आमच्यासारखे कुर्ले धरून दाखवा. तुका किती मिळाले?
भरपूर आहेत ते.
गोणी आणली हा, अर्धी तरी गोणी म्हणजे भरलेली दिसली पाहिजे.
अर्धी तरी गोणी भेटा पाहिजे काकांका इतके गावलेत.
आता रात्रभर थांबा,
हे काकांनी एकट्याने काढले नाही रे.
रात्रभर थांबा. हे आणि त्याची पिशवीत जाऊन जे जमा होतील ते पैसे हाताला देऊन
हा हे बघितलं
पुन्हा गोणीत हात घालायला लावू नका.
बघितलं ना, गोणी जास्त.
कंद बघा
अमोलला मस्त भेटले, मोठे मोठे तीन काढले.
झाळकटीत गावले.
झाडकटीत शोधता, त्याका सवय झाडकटीतली, तेव्हा झाडकटीतच शोधता. आता माका दाखवता राज किती गावले. राजने पण भरपूर आणले. मस्त होत रे.
हे बघा, असं चालतात,
चल बघूया असं चलता.
थोडस चाललं. आणि जास्त दिवस असे
अच्छा असे असतात,
अमोल, हे येतात कुठून?
खोल पाण्यात असे आतमध्ये असे रुतलेले असतात, ते उसळल्यामुळे बाहेर नाही,
अच्छा अच्छा, इथून जेव्हा पाणी,
वरती येता तेव्हा.
वरती हाईट वरती असतात त्या.
अच्छा, जेव्हा पाणी वरती असतं बेटाच्या, तेव्हा हे पाण्याच्या वर येतात, म्हणजे जमिनीच्या वर येतात.
हा उसळतात आणि येतात इकडे.
ओके, आता पाणी निघून गेल्यामुळे हे वर
हा एक मिनिट हा, आता राज दाखवतोय
हा
राहिले आपल्याला.
आपल्याला कसे चालतात ते.
उसळले. अजून 2-3 दिवस असेच राहिले ना वरती तर हे मरून जातात.
अच्छा हा हे बघ असे ना.
जेव्हा पाऊस कमी होतो ना, ऊन पडतं, तेव्हा हे मरतात उसळलेले. जेव्हा पाण्याच्या कडेक असतात तेच मिळतात मग.
हे बघ हे बघ हे बघ इथे पण आहे.
ओके, मग आपण योग्य वेळेला आलो, आज मिळतील आपल्याला.
मिळते शोधावे लागतात.
माका पण भेटले, राजने दाखवल्यान म्हणा.
आता कमी भेटतात कारण कोणतरी येऊन गेलं, नाहीतर असे गोणीभर भेटतात.
हे घे हातीत घे, काकांच्या पिशवीत दे ना. पिशवी देऊ मी तुका? एक मिनिट हा, हे घे हातीत.
ओके, पण आपण आज
आहे, बघूया, शोधूया.
मोठं भेटलो अमोला, मस्त अरे एवढं मोठं. असे 10-15 भेटले असते तरी खूप झाले असते आपल्या मोठ्यातले ना. आता पाऊस येता काय रे, काळोख गेला ना.
काळोख बघ.
मित्रांनो किती मेले आहेत. मग वाटतं पहिल्या पुरा दिला असतो तर भरपूर असले असते ना काका, किचट एकदम. हे सगळे मेले.
तुला तेवढा फाईल तुझ्या मोबाईलमध्ये घ्यायचा आहे, लक्षात ठेव. ते भरपूर
राजला पाण्यात पण गावतो. दोन गावले. हा इथे जरा प्रवाह स्लो होता ना. इथे बघ पुढे पुढे. हा एक दिसली बाबा माका. हे बघ हे बघ, हेच ना, असेच असतात ना. ओके एक गावली रे माका. राज नजरेन बघता, नजरेन. हा म्हणजे चाललेले असतात ते त्याचा असून. अच्छा बारको ना. राजूला बरोबर टेक्निक हा, बरोबर हात घालता काढता.
चलताय बा. हे बघ 2-3 ते बघ राज, हे बघ असे चलत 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 जातात ते बघ.
यासारखी भेटली ना भराची भेटली एवढी माग दुखता एवढी
हे 1 2, हो बघ इथे आहे इथे हो बघ 3. वा रे वा गावले. हो बघ एक चलत गेलो 4. हे लहानच रे, लहान नाही घ्यायचो ना,
आमका तकडे मोठे
हा
लहान घ्यायचो नाही ना.
घेतात तर घ्यावा, पुरले नाही. हे बघा, हे बघ मोठो,
लहान आहे तुला लहान
हो हा अमोलने खतरनाक,
दाखव मोठा दाखव.
एवढं
अमोलला आतापर्यंतची मोठी साईज,
बघा, त्याच्यापेक्षा पण मोठे होते.
अमोलला मोठी साईज भेटली.
भारी आहे रे.
हे हे घे
आमच्या पिशवीत
आमच्या पिशवीत, काकांची पिशवी खळखळता.
या पिशवीत मग हात नाही घालायचा नंतर, आधीच सांगतो.
हे आमच्या मगाही टाकलेत ना.
ह्यो प्रवाह तिथे पाणी होतं
चललो काय परत शोधूचे आहेत पुढे. हा ते राज आणि काका शोधतात.
परत वर गावतो ते, परत परत गेला तरी
तू मेला आमका तकडे उगाच घेऊन गेलोस मग. हा आता किती वेळाने एक गावलो.
भारी टाकतील त्याने फसवलं. त्याच्या हातात पण असतात.
आमका आत्ताच्या आत्ता 10-15 भेटले, 10-15.
अरे
हे बघ भारी ना.
भारी
अरे आत्ताच असून गेलो ना रे.
आता आले असतील ते.
ते जाताना डोळे फुटलेले काय अमोल, जाताना डोळे फुटलेले की का सगळे?
हा
हे बघ, हे बघ, इथे
हे बघ, अरे बघ ह्या
हे बघ
इकडे खाली नाही येऊ, खाली नाही येऊ
साईडला असत तर मग. हा आपण ह्या साईडला नाही गेलो बरोबर, त्या साईडने गेलो.
वरनं तिकडनंच परत तिकडनं वरच्या साईडने परत
बरोबर
चरात इलो नाही आम्ही.
हे अशी पूर्ण करतो ह्या पट्ट्यातलं खूप
म्हणजे जाताना असे वरनं गेलो ना म्हणून ते खालचे तरातले दिसले नाही ना.
या साईडला पण असत. हा त्या साईडने गेलो त्यामुळे ते आपल्या इकडचे दिसले नाही.
हे बघा सध्या काका,
आता इथे शोधूया आपण.
इथे बघा.
हा हे मेलेलो उगाडलो म्हणजे म्हाराईसारखंच प्रकार आहे.
मग मेल
म्हाराई पण असेच उगाडतात.
माऱ्यामध्ये मोठा मास असता
हा मोठा मास असता म्हाराईत, पण तेव्हा ना असा कडक असता एका साईडने आणि एका साईडने नरम.
अरे तर मग तुला देतो मी आणून.
कोक्यासारख्या
च्युईंग करायचं,
तुका देऊया एक दिवस.
कोक्यासारख्या
हा
च्युईंग च्युईंग च्युईंग.
फ्राय मस्त होते. हा हे म्हाराईची फ्राय मस्त होता.
त्याच्यातच अडकतो.
नाही ते वावान जात
हा ते काकांका भरपूर भेटले आता तिथे आतमध्ये.
वावान तिकडे नदीत जाते
हा ते अडकाक भेटतात म्हणून ते राहतात ना, नाही तर भावान जातले.
हो नाही तर हा झाडी बघा थांबले इकडे.
ओके
हे बघ 7-8 होत.
अगं अमोल, आता अमोल खय दाखव.
1 2 3 4.
अरे मगाशी अजूनच गेलो ना रे.
अरे ते दिसत नाही, हैसूनच गेलं लगेच दिसत नाही ते.
<laughs> एक मगाशी गावले ना आमका. हा हो
हे बघ अडक पण
असं हे बघ, तो पाय देऊन गेलोस हे बघ.
म्हणतो. अरे हो, अरे होय हो, दिसतच नाही हो.
अरे होय असंच रे, दिसत नाही होते. आधी सांगले ना आमका फिरान यावा मग दिसतो.
अरे हो, हे बघ होय पण हो मस्त आता
होय ना. शोधया शोधया, थांब पिशवीत टाक तू, बघतोय मी बंद करते आधी शोधया. होय
ते जिवंत आहेत थोडे थोडे, समजत नाही, थोडे मेलेले आहेत.
होय रे गावले थोडे मेलेले थोडे जिवंत.
वाळूत राहतील.
त्या पूर्ण अगोदर ह्याच्यावरती ना पूर्ण असे असायचे
किती गावले राज?
गावले 4-5 गावले
हे आता शिंपले दिसतात ना,
4-5 गावले.
माझ्याकडे.
तसे पूर्ण फक्त असे असे निवडायचे
त्याचे पूर्ण ह्याच असायचे, पूर्ण हे असे निवडीतच जाय एवढे असायचे.
असे म्हणजे वरच्या वर
आता ते कसं कोणीच जायचे ना.
दगडांसारखे दगडांसारखे होते.
हे आता शिंपले दिसतात ना, पुरे असे लागलेले असायचे असे याचे बरोबर तिकडचं.
ह्या साईडने.
हा, असे साठलेले असायचे पूर्ण, फक्त निवडीत जायचे नाही.
पहिल्या पावसात म्हणजे पहिलं पूर इलो तेव्हा
हा, एकदा
हा, हा,
इला असतं तर भरपूर गावले असते ना.
घेऊन गेले आमच्या
पहिलं पूर
मग तुम्ही याला लेट
बाप,
येणार ना तेव्हा निवडून निवडून
सांगलंस ना, घेऊन गेले नाही आता सांगतोस.
आम्हीच नाही इलो.
आम्ही येऊ लागतो.
<laughs> काका म्हणतात पहिल्या पावसात भरपूर भेटतात, पिशवी भर पण भेटले असते. पुढच्या वर्षी येऊया ना पहिल्या पावसात.
पहिलं पूर येत पावसात नाही, पहिलं पूर येतात तेव्हा पूर येऊ का
हा पहिलं पूर येतात तेव्हा. हा तेव्हा हे चलता चलता काकांका दिसतो.
हो बघ,
हे मेला असे तू अमोल बघित जा रे, पिशी भरा गोई. मग तो बघ समोरची दिसणार आहे तुका. <laughs>
इथून होत रे सपाट जागेत हो.
राज बिचारो कॉलेजातून इलो आणि आता आमच्याबरोबर फिरता. Thank you हा राज. काका पण गायक चरा घेऊन इल्ले, तेंका पण आम्ही घेऊन इलो. काकांका पण thank you. <laughs> Amol Amol पिशवी भरा गोई हा.
दगड होते
हा नाही तर दगड भरशीत.
तिकडे फटाफट दिसत होते रे. हा, तिकडे त्या झाडात अडकलेले.
किती भेटले?
मला मला मोजून मी 4-5 काढले.
हा बस झाले मग तेवढे. चारच माणसं आहेत. अमोलला आयफोन भेटलो पाण्यात. कोणतं तरी भावाने इलेलो.
आमच्याकडे रेंज नाही.
हा रेंज हा काय रे? हा काका आता शोधतात ते, बघूया काढतात हळूहळू सावकाश काका.
नोकियाचा मोबाईल गावलो.
हे बघा आतमध्ये आहे का? हे बघा इथे काका.
तकडे तकडे त्या बाजून हात घालून भेटतो नाही बाजून.
हे बघा हय पण आहे का पुढे. काका शोधतात आतमध्ये गेले झाडीत.
तिकडनं दिसत होतो पण हात पोचत नाही ना.
हा हात नाही पोचत होतो.
त्या झाडीत पूर्ण अडकते तो तिकडे.
हा अच्छा झाडीत असतात ना आतमध्ये,
झालपटी तर
झाडकटीच होत रे.
<coughs>
हे गावले 2-3.
हा
हे काका आता आतमध्ये जाऊन बघतो. हा तो ते ह्याच्या पाठीमागे आहे का बघा झाडाच्या. तुम्ही पाय दिलास ना या पायाजवळ तुमच्या, ह्या पायाजवळ तो बघा.
हा हा.
परत परत फिरलाव त्यात त्याच जागेत तर दिसतात हे बघा.
निघूया आपण आणि पलीकडे जाऊन पोहोचूया.
खाऊया, निघूया ना. चला पाऊस येता त्यामुळे अमोल बोलता निघूया.
अमोल गाडी स्टार्ट मारता, चल. झाली, चालू झाली. भेटले काका? किती भेटले? आमची पिशी भरली काकांची आणि माझी भरपूर भरली ग.
काढशील ना त्याच्यातलं
<laughs> काकांची आणि माझी पिशी.
तुम्ही बोला.
मार्गावर ना पुन्हा दोन हे करायचं ना.
चला आता परत जाऊया ना, परतीचा मार्ग
चला.
रे
नदी क्रॉस करून जायचं आहे. माझ्या बाजूसून चला, हात धरून, मेड असतो माझी. <laughs> चल
चला
झालं,
जाऊया.
हा हा
हो
दोन गेट क्रॉस करून. बघा मित्रांनो, ॲक्च्युली पोहायला आम्हाला सगळ्यांना येतं, पण हा जो एरिया आहे हा आमच्यासाठी सगळा नवीन आहे.
नवीन, हे सगळं आमच्यासाठी नवीन.
खाऱ्या पाण्यात म्हणजे समुद्रात पोहणं वेगळं असतं, गोड्या पाण्यात पोहणं वेगळं असतं, त्यामुळे कुठलीही रिस्क घेत नाही, म्हणून सगळ्यांचा विचार करून यावं लागतं.
अमोलला बरोबर घेऊनच चाललो आहे आणि अमोलला थंडी वाजते.
तुम्ही देखील असं कुठेही रिस्क घेऊन
राज माझ्यापेक्षा उंच, बॅटरी व्हायचंच राहुली म्हणता. चला तर एक नदी पार करून येलो आम्ही अर्धीत ना, आणि आता पुढे अजून एक हा तरी.
अर्धी
तर आता मित्रांनो आता इथनं क्रॉस करून पुढे जायचं ना,
हो, परत क्रॉस करून पलीकडे.
हां नेतलं ना.
यात डेंजर आहे. अरे हयसून मस्त असं जाऊ वाटतं ना.
चला तर मित्रांनो आता खुबे पकडून झाले आणि तिथे काय रेसिपी बनवची आहे ना आता. हां चला जाऊया, मस्त अनुभव होतो एकदम. अमोल thank you.
अरे परत यावा.
हां सोयीन रवा आणि सोयीन थंयसून पेवा.
सोहिंद्रावा.
ओके चला मित्रांनो आता जाऊया घरी. आम्ही आता निघालो लकी दादानी मी. हा तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.